बाई शंभरी मला गोत ग एक कमी ग हजर लाल हजर लाग एक कमी ग हजर लाल हजर लाव एक कमी व हजर लाल एक कमी व हजर लाव राई जांभळ शेजार लाल शेजार लाव राई जांभळ शेजार लाल एक कमी व हजर लाव अशी नेनंती माझी राधान माझी राधा व राई जांभळ शेजार लाल. बाई शंभरी मला गोत ग नाही गोताची मला चाडन मला चाड ग नाही गोताची मला चाडन मला चाड ग नाही गोताची मला चाडन नाही गोताची मला चाड ग राई जांभळ लई गोडन लई गोड ग राई जांभळ लई गोडन नाही गोताची मला चाड ग अशी नेनंती माझी साळून माझी साळू ग राई जांभळ लई गोडन असं शंभर मला गोत ग माळावरू ग इन केलं बाई गेलं ग माळावरू ग इन गेलं बाई गेलं ग माळावरू ग इन गेलं माळावरू ग इन गेलं ग अंतकरणान येन केलं येन केलं व अंतकरणान येन केलं माळावरू ग इन गेलं ग माझ्या वडील बहिणाईन बहिणाईन ग अंतकरणान येन केलं येन केलं व अंतकरणान येन केलं बाई शंभरी मला गोत ग नाही गोताची गरजन गरज व नाही गोताची गरजन गरज व नाही गोताची गरजन नाही गोताची गरज व चौदा किल्ल्याचं बुरुजन बुरुज व चौदा किल्ल्याचं बुरुजन नाही गोताची गरज व अशी नेनंती माझी बाळण माझी बाळ ग चौदा किल्ल्याचं बुरुजन बुरुज व चौदा किल्ल्याचं बुरुजन. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.